हातीचा मूर्ती जेवी उदकामा शिवया ठेवणी कोरड्या दाखवणे रोकड्या विश्वजना नवे हा सामान्य महिमा संताचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी निळा म्हणे ती संगेची तारणे दिन उधरणे नवल कोण नवे हा सामान्य महिमा संताचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. प्रस्तुत प्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय यांचे पटशिष्य संत श्रेष्ठ पारनेर निवासी संत निळोबाराय. निळोबाराय अभंगाच्या माध्यमातून संतांच्या महिमेचं वर्णन करतात. नवे नवे विश्व माऊली ज्ञानोबारायांनी एका चार पायाच्या रेड्याच्या मुखातनं वेद प्रकट करावं याचं वर्णन करणारा अभंग आहे. आणि म्हणून निळोबाराय म्हणतात, नवे हा सामान्य महिमा संतांचा नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. माझ्या साधू संतांचा जो असणारा महिमा आहे ना, तो सामान्य नाही, तो सामान्य नाही. मग तो महिमा काय आहे? उदका माझी वया ठेवणी कोरड्या दाखवणे रोकड्या विश्वजना. जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाच्या ओव्यात तेरा दिवस इंद्रायणीच्या पाण्यामध्ये कोरड्या राहावं नव्हे हा सामान्य महिमा संताचा. आणि निळोबारायांनी शेवटी म्हणावं, निळा म्हणे ती संगेची तरणे दिन उतरणे नवल कोण. मग एकाच वेळेला म्हैशीच्या पुत्राच्या मुखामधनं श्रुती म्हणजे वेद बोलून घ्यावं. तसं पाहिलं तर आपल्याला मराठीत सुद्धा बोलता येत नाही. आणि वेद संस्कृत भाषेमध्ये असताना एका चार पायाच्या पशुच्या मुखामधनं प्रगट करावं हे सामर्थ्य संतांचं आहे. आणि ज्या भूमीला पदस्पर्श झाले ती असणारी पावनभूमी म्हणजे थापेवाडी. मी जालिंदर महाराजांना मगाशी म्हटलं, विश्व माऊली ज्ञानोबारायांनी या ठिकाणी थाप मारली म्हणून या भूमीचं नाव काय आहे? मग त्याच माऊली ज्ञानोबारायांनी एका चार पायाच्या रेड्याच्या पशुच्या मुखामधनं संस्कृतामध्ये असणाऱ्या वेदाचं वर्णन करावं. नवे नवे चौदाशे वर्षाच्या चांगदेवाचा धनी दगडा मातीच्या निर्जीव भिंतीनं चालावं, म्हणून म्हटले नवे हा सामान्य महिमा संताचा. मग अशा सामान्य असामान्य महिम्यामध्ये तुम्ही आम्ही जातोय म्हणजे आपला सुद्धा सोहळा काही सामान्य आहे का हो? याही सोहळ्याचं वर्णन होणार नाही. तीर्थक्षेत्र बुळुंचवाडी ते तीर्थक्षेत्र आळंदी मळगंगा पायदिंडी सोहळा मला वाटते चालू वर्षी किती वर्षे बाबा, चौतीस वर्ष, म्हणजे दोन वर्षानं तीन तप पूर्ण होणार आहे. म्हणून विश्वमाऊली ज्ञानोबा म्हणतात, तपीविन दैवत दिल्याविन प्राप्त पूजेविन हित कोण सांगे. देवाला प्रसन्न करायचं असेल तर तप करावं लागतं. मग आता करलेले बाबा आपलं तप काय सामान्य आहे? अन्य ठिकाणी अन्नदान करण्याला महत्व आहे, बाकी वारकऱ्याला अन्नदान करण्यामध्ये अतिशय महत्व आहे. कारण वारकरी म्हणजे सामान्य नाही, वारकरी म्हणजे सामान्य नाही. नाम घेता वाट चाले यज्ञ पाऊला पाऊले. आता वारकऱ्याच्या मुखामध्ये पाऊल टाकता क्षणी नामस्मरण चालू असतं. आता समजा आपल्या दिंडी सोहळ्यात आणि म्हणून म्हटले नाम घेता वाट चाले यज्ञ पाऊला पाऊले. मग अशा वारकऱ्यांना अन्नदान करण्याचं भाग्य खऱ्या अर्थानं समस्त ग्रामस्थ थापेवाडीकरांना जातंय, म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मग अनेक ठिकाणी अन्नदान केलं तर त्याचं फल आहे, बाकी जगाच्या पाठीवरती वारकऱ्यासारखा श्रेष्ठ कोणी नाही. कल्पना करा, अनेक पद प्राप्त होतील, अनेक पदांना भूत लागेल, अनेक पदांना माजी लागेल. बाकी अजून तुम्ही असं ऐकलंय का माजी वारकरी बाबा? माजी म्हणजे वारकऱ्याला कधी भूत हे पद लागत नाही, माजी लागत नाही. याचा अर्थ असा आहे की जगाच्या पाठीवरती वारकरी साठी निवडलेला अभंग आहे, तो अभंग आहे चार चरणाचा. आता बाबांचं म्हणणं होतं कीर्तन करावं, बाकी चालून चालून आम्ही सगळं थकलेलं आहोत. तुमचं काय मत आहे? आता कल्पना करा, आपण दिवसभर चालतोय. आज मला वाटतं किती चाललो असेल बाबा आपण? पंचवीसशे किलोमीटर चाललो असेल आज. मग आपण घरी किती किलोमीटर चालतोय? आपण घरी मोटर चालू करायची म्हटलं तर गाडीला किक मारतो जातो, बरोबर आहे का नाही? आणि मग मला सांगा, आपण सकाळपासून पंचवीस किलोमीटर चाललंय, लक्षण वेड्याची का शेण्याची? तुमचं काय मत आहे? बरोबर आहे का नाही? आता घरी आपण कुठल्या पाण्याने आंघोळ करतो? गरम पाण्याने. आता सकाळी आपण किती कडक पाण्याने आंघोळ केली, म्हणजे लक्षण कोणाची? अहो म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, वेडा झालो वेडा झालो वेडियाच्या गावा गेलो. खऱ्या अर्थानं जोपर्यंत आपल्याला हे वेडच लागत नाही ना, तोपर्यंत आपला परमार्थ सफल होणार नाही. याचा अर्थ वारी करणारी माणसं वेडी असतात. बाकी ती कुठल्या बाजूने वेडी असतात?
बरोबर आहे का नाही? मग तद्वत निळोबारायांना सुद्धा वेड लागलं, रात्रंदिवस तुकोबरायांचा हवा केला आणि प्रत्यक्षात स्वतःचा सेवेसाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ निळोबारायांचा. मग निळोबाराय म्हणतात, म्हैसीपुत्रा मुखी बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनी. आता या अगोदर सुद्धा एक अभंग तयार झाला, रेड्यामुखी वेद बोलविला. या विज्ञान युगामध्ये लोक फार सुपीक डोक्याची म्हणतील, रेडे नावाची आडनावाची माणसं असतील आणि त्यांच्या मुखात वेद बोलवला, म्हणून निळोबारायांना हा अभंग तयार करावा लागला. म्हैसी पुत्रा मुखी बोलवणे श्रुती, चालवणे भिंती बैसोनी. आता आपण हा अभंग अनेक वेळेला ऐकलेला आहे, ऐकलेला असत. बाकी मी थोडस वेगळं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. या म्हैसीच्या पुत्राच्या मुखातनं वेद का बोलवले? भगवंताचं नाम सुद्धा कुणाच्या मुखातून येत नाही. काय येत आहे? नाही तर कल्पना करा, सकाळच्या पारी गावाच्या चौकामध्ये बसायचं, जो येईल त्याला फक्त रामकृष्ण हरी म्हणायचं, ते म्हणणारच नाही. जन्म जन्मांतरी असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जीवाग्री येईल श्रीरामाचे, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. म्हणजे सहजासहजी देवाचं नाव मुखातून येत नाही, तर वेडे रेडेच्या मुखातनं, म्हैसी पुत्राच्या मुखातनं वेद बोलवणं इतकं सामान्य आहे का? याचा अर्थ असा की हा रेडा पूर्वजन्मीचा कुणीतरी असायला पाहिजे. तर तो कोण आहे? पूर्वजन्मीचा एक मलय नावाचा गंधर्व आहे. गंधर्व म्हणजे विज्ञान युगातले गवई गायक. त्यावेळी त्यांना काय म्हणायचे? गंधर्व म्हणायचे. आणि आज सुद्धा जालिंदर महाराज काहींना ही उपाधी आहे, सवाई गंधर्व, स्वर गंधर्व. म्हणजे पूर्वी इंद्राच्या दरबारामध्ये गायन करणारा मलय नावाचा गंधर्व. या गंधर्वानं काय केलं? आपल्याकडे वेळ कमी आहे, मी कमी वेळामध्ये बोलणार आहे आणि मी अर्ध्या तासाच्या पुढे जाणार आहे नाही. मला वाटतं पंधरा मिनिटं संपले, बरोबर आहे का नाही? मग मलय नावाच्या गंधर्वाला अहंकार झाला. आता सहजासहजी अज्ञानी माणसाला अहंकार होतच नाही. ते म्हणतात याला काही आधार आहे का? माझ्या विश्व माऊली ज्ञानोबारायांची गोबी आहे, नवल अहंकाराची गोटी विशेषण लगे, अज्ञानाचे पाठी सज्जनाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. याचा अर्थ असा, ज्ञानी माणसाला अहंकार होतो. मग या गंधर्वाला अहंकार झाला, त्यानं काय केलं? एका सरोवरामध्ये जलक्रीडा केली. याचा अर्थ असा आहे की स्नान करत असताना कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे. यानं जलक्रीडा केली आपल्या पत्नी समवेत, बाकी ती नग्न अवस्थेमध्ये केली. म्हणून स्नान करताना कसं करावं याला महत्व आहे. नग्न अवस्थेमध्ये मलय नावाच्या गंधर्वानं स्नान केलं आणि स्वर्ग मृत्यू पाताळ तीन तालाचे गमन करणारे नारद महर्षी चालून आले. आता नारदाचं म्हणजे सामान्य काम नव्हतं, हातामध्ये.
आपल्या गळ्यामध्ये विना रात्रंदिवस नारायण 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 असं भजन करत होते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यावेळेचा एक क्रमांकाचा वारकरी कोण म्हटलं तर नारदाकडे बोट केलं होतं. या नारदाची स्वारी आली, नारदानं पाहिलं, गंधर्वाला सांगितलं, अरे गंधर्वा, तू हुशार आहे, ज्ञानी आहे, तुझ्यासारख्या ज्ञानी माणसानं जलक्रीडा करावी, बाकी नग्न अवस्थेमध्ये करू नये. शाप दिला, म्हणजे तुला मृत्यू लोकामध्ये तीन जन्म घ्यावा लागतो. आता साधूच्या संतांच्या मुखातून निघालेली, म्हणजे मी दिलेला शाप पूर्ण होणार आहे की तुला शाप देतो, तिन्ही जन्मामध्ये तुला तीन सत्पुरुष प्राप्त होते आणि त्यांच्या माध्यमातून तुझा उद्धार होईल. याचा अर्थ असा की हा रेडा पूर्वजन्मीचा मलय नावाचा गंधर्व आहे. मग एक क्रमांकाचं त्याचं जे कार्य आहे ना, घोडा, रेडा आणि धेडा असे तीन जन्म या रेड्याला घ्यावं लागतं. आता आपला अभंग सगळ्यांचा पाठ आहे, अनेक कीर्तनकार महात्मे.